शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. बागलाण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी नवीन उमेदवार महेंद्र चव्हाण हे सज्ज झाले, अशी माहिती स्वतः महेंद्र दगडू चव्हाण सर यांनी पत्रकार परिषद घेत प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या बावीस वर्षापासून ते मालेगाव एज्युकेशन सोसायटी, भुईकोट किल्ला, मालेगाव इथं माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या पदवीधर प्रोफेस्ट मालेगाव संयोजक म्हणून त्यांची नियुक्ती केली गेली आहे. त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की मी एक शिक्षक असून बागलाणमध्ये मला उमेदवारी करायची आहे. बागलाणमध्ये बऱ्याच खेड्यांवर गेलो, लोकांच्या समस्या पाहिल्या. लोकांनी मला एकच सांगितलं की तुमच्यासारखे उमेदवार बागलाणला नवीन चेहरा म्हणून हवेत. महेंद्र चव्हाण हे मूळचे वागळे येथील रहिवासी असून सध्या ते जायखेडा इथं राहत आहेत. गेल्या पन्नास वर्षात बागलाणचा पाहिजे तसा विकास झाला नाही. बागलाणमध्ये M I D C project नाहीत. बागलाणमध्ये सिंचनाची गंभीर परिस्थिती आहे. सौर ऊर्जेचे प्रकल्प नाहीत आणि ते आणले म्हणजे लाईट बिलवर उपाययोजना करता येतील. तसेच बागलाणमध्ये विद्यापीठ नाही, मोठे कॉलेज नाही, मेडिकलसारखे कॉलेज बागलाणमध्ये पाहिजे होते. बागलाणमध्ये बी ए एम एस कॉलेजसुद्धा नाही. अशा अनेक समस्या या बागलाण विधानसभा मतदारसंघात आहेत. या समस्यांना वाचा फोडण्यासाठी मला एकदा जनतेने संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. मी जर निवडून आलो तर बागलाण मतदारसंघातील खेडोपाड्यात ज्या समस्या असतील त्या दूर करेन. एक शिक्षक असून एक अभ्यासू असल्याने जनतेच्या जनभावना मला समजतात, म्हणून मला एक संधी द्या, अशी बागलाणचे स्वप्न साकारल्याशिवाय राहणार नाही, असाही गौरवोद्गार त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत काढलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
नमस्कार बागलाणवासियो, मी महेंद्र दगडू चव्हाण सर गेल्या बावीस वर्षापासून मालेगाव एज्युकेशन सोसायटी, भुईकोट किल्ला, मालेगाव या ठिकाणी माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मी माजी आदिवासी मोर्चा जिल्हा अध्यक्ष म्हणून बी जे पी म्हणून बी जे पी या पक्षामध्ये कार्यरत होतो. आता सध्या मला बी जे पीने पदवीधर प्रकोष्ठ मालेगाव संयोजक यापदी नियुक्त केलेलं आहे. बागलाणकरात बागलाणमध्ये माझे काही मित्र आहेत, त्या मित्रांनी मला सहज सांगितलं की सर, बागलाणला तुम्ही उमेदवारी करा, तुमच्यासारखेच परखड असं व्यक्तिमत्व बागलाणला हवं आहे. आणि त्या पद्धतीने मी कामाला लागलो. मी सर्व ठिकाणी जाऊन आलो, म्हणजे आपल्या बागलाणचे जेवढे काही खेडे आहेत ते सर्व खेडे फिरलो. खेड्यांमध्ये अनेक सूर मला ऐकायला आले. त्या सुरांचा मी विचार केला आणि मनात खुणगाठ बांधली की आता गप्प बसायचं नाही, आता मात्र बागलांसाठी काहीतरी करून दाखवायचं. असं का मी मनामध्ये निश्चय केला, तर मी मूळ रहिवासी वाघळ्याचा आहे आणि सध्या स्थायिक मी जायखेड्याला पण राहतो. जायखेड्याला माझं घर आहे, शेती आहे. आणि मी या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मला असं एक लक्षात आलं की गेल्या पन्नास वर्षात बागलाणचा पाहिजे तसा विकास झालेला नाहीये. म्हणजेच नाहीच्या बरोबर म्हटलं तरी चालेल. एम I D C सारखा प्रोजेक्ट अनेक ठिकाणी त्याचं भूमिपूजन होत आहे, पण शोकांतिका आहे की नावाला बागलाण असा शब्द आहे, परंतु इथं साधी एम I D C सुद्धा कोणी आणू शकलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सिंचनाची अतिशय गंभीर अशी परिस्थिती आहे आणि ती सिंचनाची परिस्थिती तिला सुद्धा आपल्याला काहीतरी उपाययोजना भरभक्कम अशी आणायची आहे. तसंच मान माझ्या मनामध्ये एक सौर सौर ऊर्जेवर चालणारा जे प्लॅन आहे तो मला या ठिकाणी उभारायचा आहे. मोठा असा सौर प्रोजेक्ट जर आपण उभारला तर निश्चितच आपलं जे घराचं लाईट बिल येत असतं त्याच्यावरही आपल्याला काहीतरी उपाययोजना करता येईल. तसंच शैक्षणिकदृष्ट्या जर बघितलं तर आज बागलाणचा खूप काही असा विकास झालेला आहे असं मला वाटत नाही. कुठलं विद्यापीठ नाही, कुठले मोठमोठे कॉलेजेस नाही, इवन मेडिकलसारखे कॉलेज बागलाणमध्ये कधीच येऊन जायला पाहिजे होते, पण आज जर बघितलं तर बागलाणमध्ये बी एम एस कॉलेजसुद्धा नाही आहे. ही एक फार मोठी शोकांतिका आहे. मित्र हो, या सर्व आणि एक नाही अनेक समस्या या बागलाणमध्ये आहेत आणि या समस्यांना तोंड फोडण्यासाठी म्हणजे वाचा फोडण्यासाठी मला उभं राहायचं आहे. माझ्या मित्रांनी मला जे उभं केलेलं आहे, उभं केल्यानंतर मला जी संधी प्राप्त होणार आहे या संधीचं मी सोनं करेल. या ठिकाणी मी एक शिक्षक आहे, मी सर्वांना आश्वासित करतो, सर्वांना सर्वांपुढे मी हात जोडून नम्र विनंती करतो की एक अभ्यासू व्यक्तिमत्वाला जर तुम्ही संधी दिली तर बागलाणकरांचं जे स्वप्न आहे ते साकार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढीच इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.